नमस्कार शेतकरी बांधवांनो, माहिती सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण शेतकऱ्यांसाठीच्या दोन महत्त्वाच्या अपडेट बघणार आहोत. एक आहे पीएम किसान सन्मान योजनेसंदर्भात आणि दुसरी आहे ई पिक पाहणी नोंदणी संदर्भात. दोन्ही अपडेट शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि तुम्ही जर आपल्या माहिती सेवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग बघूया पीएम किसान सन्मान योजनेसंदर्भात पहिली अपडेट. केंद्र सरकारकडून चालवल्या जाणाऱ्या पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक मदत केली जाते. या योजनेद्वारे पात्र शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. प्रत्येक चार महिन्यांनी तीन हप्त्यात ही रक्कम दिली जाते. मात्र या योजनेच्या नावाखाली शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचे काही प्रकार समोर आले आहेत. गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर पीएम किसान सन्मान योजनेच्या नावाखाली एक A P K link viral होत आहे. या लिंकवर क्लिक केल्यावर शेतकऱ्याची फसवणूक होत आहे. शेतकऱ्यांनी अशा कोणत्याही लिंकवर क्लिक करू नये असे पोलिसांनी देखील आवाहन केले आहे. ही एक प्रकारची सायबर फसवणूक आहे. तुम्ही या लिंकवर क्लिक केल्यानंतर मोबाईल फोनमध्ये एक ॲप्लिकेशन डाउनलोड होते. त्यानंतर शेतकऱ्याचा मोबाईल आणि सिम कार्ड हॅक होते. मोबाईल आणि सिम कार्डचा कंट्रोल हॅकर स्वतःकडे घेतो. त्यामुळे शेतकऱ्याचे नुकसान होऊ शकते. यामुळे आपले बँक अकाउंट तो सहज रिकामा करू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी अशा प्रकारच्या कोणत्याही लिंकवर क्लिक करू नये, अन्यथा शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड भोगावा लागू शकतो. आणि जर अशा पद्धतीने कोणत्याही शेतकऱ्याची सायबर फ्रॉड फसवणूक झाल्यास शेतकऱ्यांनी लगेच एकोणावीस तीस या हेल्पलाईन नंबरवर कॉल करावा. तसेच cyber crime dot G O V dot in या सांकेतिक स्थळावर जाऊन तक्रार दाखल करावी. तुम्हाला पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर P M Kisan dot G O V dot in या अधिकृत सांकेतिक स्थळाचा वापर करावा. तसेच गुगल प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही या योजनेचे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. तर शेतकऱ्यांसाठी दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे ई पिक पाहणी. अनेक शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले होते की चालू खरीप ई पिक पाहणी कधी सुरू होणार आहे. राज्यात चालू खरीप हंगामासाठी भ्रमणध्वनीद्वारे ई पीक पाहणीची सुविधा सर्व शेतकऱ्यांसाठी येत्या एक ऑगस्टपासून उपलब्ध होणार आहे. शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी एक ऑगस्टपासून सुरू झाल्यानंतर पंचेचाळीस दिवस चालू राहील. पंधरा सप्टेंबरला शेतकऱ्यांच्या स्तरावरील ई पीक पाहणी समाप्त होईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईलमधील ई पीक पाहणी ॲपद्वारे पंधरा सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणी करून घ्यावी. शासनाकडून शेतकऱ्यांना पुन्हा मुदतवाढ न मिळाल्यास लगेच सोळा सप्टेंबरपासून तलाठी किंवा सहाय्यक स्तरावरील ई पीक पाहणी सुरू होईल. तलाठी आपापल्या पातळीवरील पाहणीची कामे पुढील तीस दिवस म्हणजेच पंधरा ऑगस्टपर्यंत चालू ठेवतील. ई पीक पाहणी कशी करावी, का करावी, त्यामुळे शेतकऱ्यांना नेमका कोणता फायदा होणार आहे या संबंधीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारची अचूक व विश्वसनीय माहिती बघण्यासाठी आपल्या हक्काच्या माहिती सेवा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवनवीन योजनांची माहिती सर्वात आधी आपणास पाहावयास मिळेल. धन्यवाद.